माहितीनुसार बुलढाण्यातील त्या नवजात तीन दिवसाच्या बाळावर अमरावतीच्या विभागीय संदर्भ सेवा रुग्णालयात यशस्वी शस्त्रक्रिया करण्यात आली. त्या नवजात बाळाच्या पोटात एक नाही तर दोन मृत अर्भक निघाले. दोन्ही अर्भक तीन इंचाचे होते. त्या नवजात बाळाच्या पोटात दोन्ही अर्भकाचे शरीर तयार झाले होते. पाच डॉक्टर, चार नर्स आणि इतर कर्मचारी यासह बारा जणांनी या नवजात बाळावर यशस्वी शस्त्रक्रिया केली. बाळाच्या पोटात बारा टाके पडले. शस्त्रक्रियेनंतर नवजात बाळाची प्रकृती ठणठणीत असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. एका पुरुष जातीच्या नवजात पोटातून अर्भक निघणे ही देशात आतापर्यंतची पहिलीच घटना आहे. या बाळावर शस्त्रक्रिया करणं हे डॉक्टरांसमोर मोठं चॅलेंज होतं. यशस्वी शस्त्रक्रियेनंतर बाळाच्या वडिलांनी डॉक्टरांचे आभार मानले.
तर मेल बच्चूमध्ये झालेले आहे आणि मेल बच्चूमध्ये दोन मेल बच्चू निघालेले आहे. तर मला तरी असं वाटते की बा महाराष्ट्रात हे पहिली केस असावी, कारण यांनी दोन पिडियाट्रिक सर्जन आहे, यांचा एक्सपिरियन्स पण खूप आहे, तरी यांच्या एवढ्या कारकिर्दीत दोन असलेल्या शस्त्रक्रिया कधी नाही केल्या आहे. तर मला असं वाटते भारतातली पण हे पहिली केस असू शकते. आणि महाराष्ट्र शासनाचा दवाखाना आहे, विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय, जे फक्त नाशिक आणि अमरावती इथं आहे. हे महाराष्ट्र शासनाचं एक चांगलं असं हॉस्पिटल आहे की इथं चांगल्या प्रकारे शस्त्रक्रिया पार पडत असतात. आणि पाच जिल्ह्याचं हॉस्पिटल आहे, अकोला, Buldhana, Yavatmal, Washim आणि अमरावती. तर याचं कसं आपलं इतकी पब्लिसिटी झालेली आहे, माउथ टू माउथ पब्लिसिटी आहे. आपण असं जनजागरण नाही करत, पण माउथ टू माउथ पब्लिसिटी इतकी झालेली आहे की हे बच्चू डिलिव्हरीसाठीच छत्रपती संभाजीनगरला जात होतं, पण तिथच्या डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आणि वुमन्स हॉस्पिटलनं ते सीझर शस्त्रक्रिया केली. त्यांचं पण बुलढाणा आरोग्य खात्याचं मी अभिनंदन करतो. आणि त्याच्यानंतर त्यांनी विचारमंथन करून आपल्या दवाखान्याचं इतकी लौकिकता पाहून त्यांनी विभागीय संदर्भ सेवा इथं प्लॅस्टिक सर्जन जे नावाजलेले सर्जन आहेत आपल्या अमरावती जिल्ह्यातले, डॉक्टर उषा गजबे मॅडम आणि डॉक्टर सर्जन नवीन चौधरी सर, हे इतके नावाजलेले सर्जन आपल्या इथं लाभलेले आहे.
नवीन चौधरी sir.
आणि सरचं जेव्हापासून या दोघांचं जवळपासून दोन हजार सातपासून हे हॉस्पिटल सुरू झालेलं आहे तेव्हापासून यांची अविरत सेवा इथं चालवली आहे.
ही जी शस्त्रक्रिया होती ही तीन दिवसाचं बेबी आहे आणि त्याच्या बेबीच्या पोटामध्ये ट्विन्ससारखे पण जीव नसणारे अवयव होते, ज्याला हात पाय दोन्ही दोन बाळ होते आणि त्यांना हात पाय होते, डोकं नव्हतं आणि खालचा भाग शरीराचा बनलेला होता. तर ती शस्त्रक्रिया आज इथे सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये करण्यात आली आणि त्याला जवळपास एक सव्वा तास लागला. आणि या स शस्त्रक्रियेमध्ये मी डॉक्टर उषा गजभिये, डॉक्टर नवीन चौधरी, आपल्या इथे paediatric surgeon, senior paediatric surgeon आहेत, डॉक्टर मंगेश मेंढे सर, जे आज आपल्या हॉस्पिटलमध्ये मेडिकल सुपरिटेंडंट म्हणून कार्यरत आहेत. डॉक्टर शस्त्रक्रिया चॅलेंजिंग असतेच, कारण की तीन दिवसाच्या बाळामध्ये तुम्ही जर मोठी शस्त्रक्रिया करता, ज्याच्या पोटामध्ये दोन बाळ आहेत आणि ते तुम्हाला काढायचे आहेत, त्याला रक्त सप्लाय पण असतो, तो रक्त सप्लाय नॉर्मल शरीराच्या अवयवाला जोडलेला असतो आणि त्यापासून तुम्हाला ते सेपरेट करावं लागते.
मॅडम, ही.
तर शस्त्रक्रिया एक तर छोटं बेबी असल्यामुळे, दुसरं त्याचे अवयव शरीरात पूर्ण मोठं बाळ असल्यामुळे आणि मोठी ट्यूमर असल्यामुळे ते आपल्याला चॅलेंजिंग राहतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.